तर बघा आज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज उमेदवारी अर्ज माग देण्याचा शेवटचा दिवस होता आणि आमचे शिवसेना पक्षाचे धाराशिवचे पालकमंत्री मान्य प्रतापजी सरनाई साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे इथले आमदार भाजपचे नेते राणाजेसे पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली दे मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री मोदयावर आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे भाजपवर आपल्याला लढ राहायचं आहे कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती आणि मग आम्ही सगळ्या भावना पक्ष पक्षसृष्टीपर्यंत कळवल्या आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसेनेत त्या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले की आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूया हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा ही भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं त्या देखील आम्ही तयार झालो कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडे होती या नगरपरिषदेच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली निवडणूक झाली त्या सत्तेमध्ये शिवसेना नगराध्यक्ष आणि देख उपनगराध्यक्ष देखील शिवसेनेत होता मग वाटणीमध्ये उपनगराध्यक्षपद शिवसेनेला देऊ असं देखील आम्हाला सांगितलं गेलं काही स्वीकर सदस्य देऊ काही सभापतीपदं देऊ सांगितलं गेलं आणि मग सगळ्या शिवसेनेकांचं दा समाधान झालं पण आज भारतीय जनता पार्टीनं ज्या सतरा ठिकाणी एक्केचाळीस पैसे सतरा ठिकाणी आम्ही पदाचे अर्ज दाखल केले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात त्यांचे देखील उमेदवार दाखल केले आणि मग सगळ्या बसून आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या लोकांना फोन केले सगळ्यांना त्या ठिकाणी आमचे समोर देखील आले आलेले एक साळवी साहेब त्यांनी फोन केले आम्ही पालकमंत्री माझ्या त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदर लक्षात असं येत आहे की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार नानादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिला आहे त्यांनी आमच्या पार्टीमध्ये खंजीर खूप असला आहे आणि आता ही आजची भूमिका आहे आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत आमच्याकडं एक्केचाळीसशे एक्केचा उमेदवार असताना देखील आमच्याकडं शिवसेनेकडे नगराधी पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडे सगळी ही भूमिका मांडायची वरिष्ठांकडे सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू पण या ठिकाणी ठामपणा सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे जिल्ह्यात असं असतं पत्रकार बंधू असं असतं तर नगरस पदाला आम्ही उमेदवारी अर्धा खालच्या असताना जर आम्ही आम्हाला जर त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं असतं त्यांची आमची बोलणी प्रॉपर झालेली आहे आणि जर आम्हाला त्यांच्यावरती करायची नसती तर आमच्याकडे एकेच्या उमेदवार होते आमच्याकडे नगरसभपदाचा उमेदवार देखील होता आणि असं असताना देखील आम्ही नगरसेवपदाची भूमिका सगळ्याला समजूत काढून कारण एकही शिवसैनिक उमेदवार या ठिकाणी महागाई देण्यास तयार नव्हता कसं बसं समजावून सांगून आम्ही ती महागारी घेतली आणि आता आमच्या ठिकाणी उमेदवार दिलेत आणि पुन्हा बोलली काय म्हणजे हस्त्यातच बोल बोलली दोन जागा देऊ चार जागा देऊ आर दोन जागा चार जागा तुम्हाला द्या जा? आमच्या तर्फे प्रेम भेट आता तुमच्या विरोधात आमची लढाई आहे पण एवढे शंभर टक्के की भारतीय जनता पार्टीने आमचा घात केला आमचा त्यांनी धोका दिला त्या बघा असं म्हणता येणार नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवलं त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून घेऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली खेळवत ठेवलं आम्हाला कारण त्यांनी सगळा प्रिप्लॅन प्लॅन करून आम्हाला फसवायचा प्लॅनिंग केला होता म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिलाय म्हणून आता इथून पुढची लढाई त्यांची आमची भाषेच्या विरोधात आता ही भूमिका सगळी आम्ही वरिष्ठांना मांडून ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका दिलेच पर्यंतची भूमिका आहे पुढची पुढची रणनीती पुढची राजकीय आमचे समीकरण असणार आहेत ते सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांची चर्चा करून पुढची भूमिका उद्या आपल्या पुढे मांडू जिल्ह्यातल्या आठ नगर परिषदेमध्ये भाजप शिवसेनेचं नातं नेमकं कसं आहे आता धाराशिव वरून तर बघा धोक्याच नात आहे भाजप आम्हाला धोक्याच नात दिले शिवसेनेच्या चिन्हावर किती नगरसेवक सतरा ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं तुम्ही सतराच ठिकाणी फॉर्म भरा पक्षाकडनं आम्हाला सतरा ठिकाणी फक्त मी फॉर्म दिले गेले तेवढे आम्ही भरले एक्केचाळीस उमेदवार असताना देखील नगरदेशी अध्यक्ष उमेदवार आमच्याकडे दहा असताना देखील युती म्हणून आम्ही केलं आणि बदल्यात आम्हाला काय तर धोका दिला आम्हाला भाजप